औंढा नागनाथ तालुक्यात मृगाचा जोरदार पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी आता पेरणी सुरू केली आहे. मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकाची पेरणी केली जात आहे. काही शेतकऱ्यांनी यावर्षी कापूस, हळद या पिकाची लागवड देखील केली. सध्या औंढा नागनाथ शेतशिवारामध्ये सोयाबीन पिकाची बैलजोडीच्या साह्याने तिफणीवर पेरणी करत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. औंढा नागनाथ शेतशिवारात माणिक हरजी गोरे हे शेतकरी 2 एकर शेतीमध्ये सोयाबीनची खिल्लार बैलजोडीद्वारे पेरणी करतायत.
औंढा तालुक्यामध्ये का चांगल्या मिरगाचा चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आहे. तर आम्ही आमच्या शेतामध्ये तर ही मिरगी पेर सोयाबीनची करीत आहे.
औंढा तालुक्यामध्ये मिरगाचा पाऊस झालेला आहे, तरी पण आम्ही पाऊस झाल्याच्या नंतर सोयाबीनची पेर करीत आहे.